बघा, एक वस्तू 500 रुपयास विकल्यामुळे जेवढा काही तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू जर का 1100 रुपयास विकल्याने होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत अर्थात खरेदी किंमत किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? त्या वस्तूची मूळ म्हणजेच खरेदी किंमत यक्स रुपये समजायची. आता या गणिताची मांडणी करायची कशी सर? लेकरांनो, वस्तू 500 रुपयास विकल्याने जेवढा काही तोटा होतो, मग हा व्यवहार दाखवायचा कसा? वस्तूची मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत यक्स समजली. वस्तू 500 रुपयास विकल्यामुळं तोटा होत आहे. तोटा या प्रकरणात खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली जात असते. खरेदी किंमत जी आम्ही यक्स गृहीत धरली म्हणून इथे यक्स वजा 500. वस्तू 500 रुपयास विकल्यामुळे जेवढा काही तोटा होतो, इथं बराबर चिन्ह, तेवढाच नफा वस्तू 1100 रुपयास विकल्याने होतो. या कंसात 1100 वजा एक्स का लिहिले हे तुमच्या लक्षात आलं असेल. तेवढाच नफा ती वस्तू जर का 1100 रुपयास विकल्याने होतो. या दुसऱ्या व्यवहारात नफा होत आहे आणि नफा या प्रकरणात विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा केली जाते. 1100 विक्री किंमत आणि यक्स ही खरेदी किंमत. लेकरांनो, लक्ष द्या. मग आता कंसातून पद काढा. यक्स वजा 500 समोर बराबर चिन्ह 1100 वजा यक्स. या यक्सला इकडं घ्या, येताना अधिक स्वरूपात. 1100 कडे 500 न्या, सॉरी, जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. लेकरांनो, लक्ष द्या. वजा एक्स इकडे येताना अधिक एक्स, वजा 500 इकडे जाताना अधिक 500 अशा स्वरूपात मांडावे लागतात. आता एक्स आणि एक्स म्हणजे काय, तर 2 एक्स बराबर ही बेरीज 1600. एक्सला एकटं करा, 1600 कडे जाताना 2 भागीला एक्स बराबर काय, तर 800 रुपये. यक्स म्हणजे गृहीत धरलेली त्या वस्तूची मूळ किंमत किती आली? यक्सची किंमत हो 800 रुपये. त्या वस्तूची मूळ किंमत किती? 800 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.